हा, नमस्कार, मी गणेश साबळे आणि हे माझे सहकारी रोडे साहेब, कोठारा जैनपूर येथून आम्ही गणेश पोटे साहेबांचं वडाळा बालसा या गावामध्ये खूप नाव ऐकून होतो आणि ते ऐकून त्यांची समक्ष आम्ही शेती बघतोय. आज त्यांच्या शेतीमध्ये आज उभा आहे, जे की ते SRT या पद्धतीने शेती करतात, म्हणजे शून्य मशागत या पद्धतीने करतात. त्यांनी आता हे वावर आम्ही ज्याच्यावर उभं आहे हे 4 वर्षापासून नांगरलेले नाही, म्हणजे कोणतं आवत नाही, ट्रॅक्टर नाही, काही नाही. आणि हे बेड आहे, आता हे 2 वर्षाचं, गेल्या वर्षाचं दसकट आहे हे कपाशीचं. त्याच बेडवर त्यांनी यावर्षी हे दसकटं जे आहे हे सोयाबीनचे आणि हे माझ्या हातामध्ये समक्ष प्रूफ आहे बघा. एवढी समजा हे तुम्हाला दिसते, एवढ्याली समजा ही ह्या खनपुटावर जर ठेवली तर एवढ्याली सोयाबीन होते बघा. आता ही वाळल्यानंतर एवढी आहे, तर मग ओली असताना केवढी असणार आहे. त्याच्यानंतर आता त्यांनी लागवड केली, आता ह्या सोयाबीन नंतर त्यांनी लागवड केली मक्याची. मक्याची बघा पद्धत कशी केली त्यांनी, एक फुटावर, एक फूट अंतरावर त्यांनी दोन दोन दाणे टाकलेले आहे बघा, दोन दोन टाकले. सर, याच्यामध्ये दोन दाण्याचा काय फायदा?
याच्यामध्ये कसं आहे, आपण जोडदाण्याने लागवड केलेली ना, याच्यानं आपलं बियाण्याची संख्या जास्त हे होते आणि उत्पादन जास्त मिळते याच्यापासून.
बरं बरं. कणसामध्ये काही मोठं लहान मोठं काही?
कणस एकदम समान पडतात.
आणि खत द्यायला पण दोन दाण्याला एक, जेवढं आपण एका दाण्याला टाकतो तेवढे दोन दाण्याला खताची सुद्धा बचत होते.
होते होते.
बरं. आणि ड्रीप किती दिवसानंतर चालत असाल तुम्ही या जमिनीमध्ये? जमीन बघा, ही जमीन खूप हलकी आहे.
जमीन एकदम हलकी जमीन आहे. याला गरजच पडली त्यावेळेस, समजा माल सुकायला लागला त्यावेळेस आपण थोडंफार 10, 15, 20 मिनटं आपण चालवतो.
बघा, त्याच्यानंतर आंतरपीक त्यांनी हे तुरीचं घेतलेलं आहे बघा. तूर बघा कशी एकदम वाकून पडलेली आहे. आता फुलाच्या अवस्थेमध्ये कळ्यासुद्धा आहे आणि घवघवीत एकदम क्वालिटी जबरदस्त आहे. आणि या शेतीमध्ये अशा पद्धतीने जर शेती केली तर याचे फायदे एकच आहे, तुमचा खर्च वाचतोय, खर्च वाचतो नांगाटीचा, कोळपण्याचा, म्हणजे जेवढे आवता फाट्यांचा खर्च वाचतो त्याच्यामध्ये. आणि हाच नाही वाचत तर याच्यामध्ये तुमचा मजुराची खर्चसुद्धा वाचतोय. आणि खत पाहिजे तेवढं द्यायची तुम्हाला गरज नाही रासायनिक खताची, आणि शेणखतसुद्धा द्यायची गरज नाही. कारण काय आहे याच्यामध्ये, काय आहे जे हे धसकट धस असतात हे, ह्या धसामध्ये समजा हे आता हे मुळ्या ज्या आहे ह्या मुळ्या त्याच्यामध्ये सडतात आणि याचंच काय ऑर्गॅनिक कार्बन तयार होतं, जे की आपण मायक्रोरायझा वगैरे बाजारातून आणतोय.
ऑर्गॅनिक कार्बन तयार.
हा मायक्रोरायझाचीच उत्पत्ती काय ह्या शास्त्रज्ञांनी या मुळ्यापासूनच केलेली आहे, मुळ्यापासूनचे माती उचलून. तर आपल्याला ते करायची गरज नाही आहे. आपल्याला निसर्गानं तसं पहिले सर काही दिलेले आहे आपल्याला, आपल्याला काहीच विशेष करायची गरज नसते, पण आपल्याला त्याचं ज्ञान नाही आहे. हे गणेश पोटे साहेबांकडून आपण शिकलो आहे आणि हे शिकायला पाहिजे. आणि अशा पद्धतीची शेती करून शेतकऱ्यांना आपल्या आत्महत्या रोखायचं, कोणाची कर्जबाजारी व्हायची गरज नाही आहे. आपण आपल्या बळावर आपली शेती करायची. खूप चांगलं वाटलं. आम्ही इथं व्हिजिट दिली, खूप आनंद वाटला आणि आम्हीसुद्धा निर्णय केला की आम्हीसुद्धा पोटे साहेबांसारखी शेती करायची आणि लोकांनासुद्धा ती चालना देतो की बाबांनो आता तरी सुधरा. याच्या अगोदरसुद्धा आपले बापदादे पारंपरिक रीतीने शेती करत होते. ज्या टायमाला हे रसायन खतं नव्हते तरी पिकं येत होते, कमी येत होते, पण क्वालिटी होते त्याच्यामध्ये. आणि आता तर तंत्रज्ञान आहे, तुम्हाला पाणी द्यायला ठिबक आहे, सारं आहे, मग का बरं तुम्ही रसायन खतावर पडता, का आपला खर्च करता? तर हे खूप आहे, सर्वांनी याचं हे करायला पाहिजे. आम्ही तर करणारच आहोत आणि पुढच्या वेळेस पोटे साहेबांना आमच्या शेतामध्ये बोलून आणि त्यांचे मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढची कारवाई करणार आणि लोकांना सुद्धा प्रेरित करणार. धन्यवाद.
साहेब, आता या ठिकाणी आपल्यासोबत दादा आलेले आहेत, त्यांचं आपण थोडक्यात मनोगत घेऊ. दादा, एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुधाकर काशीनाथ रोडे, राहणार जैनपूर कोठारा आणि माझे सहकारी गणेश सांडू साबळे, हे बी जैनपूर कोठारा. आणि आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त आवड असल्यामुळं आम्ही मुद्दाम त्यांच्याकडे येणं केलं आणि प्रॉपर पाहणी केली आणि प्रॅक्टिकल त्यांच्याकडून सगळं नॉलेज घेतलं.
आता हे जे प्रमुख पाहुणे आपल्या या ठिकाणी आलेले, हे माजी सैनिक आहे आणि यांनी शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं एक मोठं कार्य हाती घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी आज श्री क्षेत्र वालसावडा येथे येऊन आपल्या SRT शेतीला भेट दिलेली आहे आणि आता त्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये येऊन पिकांची पाहणी केलेली आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर सर्वत्रच पावसाने एकदम धुमाकूळ घातलेला आहे दादा, बरोबर आहे का नाही?
हो.
आज बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी तयार आहे, समजा सोयाबीनची असेल, बाकी इतर असेल, आहे का नाही? पण अति पावसामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचं शेतीची पेरणी करता येऊ नाही लागली. अति पावसामुळं वापसच नाही तर पेरणी करता येत नाही. आता तुम्ही या ठिकाणी बघितलं, आपले मागील अवशेष तसेच आहे या जमिनीमध्ये, आहे की नाही दादा?
आणि आज बी वाफ आहे त्याच्यामध्ये.
आणि आज वाफ तर आहेच, परंतु आपलं पीक हे आज जवळपास 15 दिवसाचं होत आलेलं आहे या ठिकाणी. आपण जर या जमिनीची फेरपालट केली असती, रोटॅटर हे ते केलं असतं, तर आज आपल्याला करता आलं असतं का याच्या जमिनीमध्ये अति पावसामुळं, आहे का नाही?
नाही, आज करताच नसतं आलं. आज अजून 8 दिवस याच्यामध्ये आवाज चालत नाहीये आणि तोपर्यंत
<laughs> वापस होत नाही.
आहे का नाही सर? आणि तोपर्यंत आपला माल हा उगून आलेला आहे का नाही?
वेळ निघून.
सर, आता या गवताचं नियोजन काय करणार तुम्ही? हे मधल्या खड्ड्यातलं गवत.
आता हे जे आपल्या याच्यामध्ये आता तण दिसतंय, या ठिकाणी आपल्या मकामध्ये असं प्रचंड तण आहे. या तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण आता याच्यावर 20 दिवसानंतर, आज जवळपास आता 15 दिवस झालेले आहे, अजून 4 ते 5 दिवसांनी आपण टिंजर या तणनाशकाची फवारणी करणार आहे. टिंजरची फवारणी केल्यानंतर आपल्या या क्षेत्रामध्ये फक्त मक्याचंच पीक आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, आपलं गवताचं पूर्ण नायनाट होऊन जाईल.
वा.
ठीक.
खूप आहे मग बरोबर तुमचा कोळपणीचा आणि निंदणीचा हा खर्च वाचलाय म्हणायचा.
सगळाच खर्च वाचला.
पूर्ण टोटल खर्च वाचलेला आहे आपला.
लेबर वाचले.
हो, पूर्ण पूर्ण.
वा वा, अभिनंदन साहेब तुमचं.
धन्यवाद
धन्यवाद साहेब,
खूप छान आहे सर, असंच
दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद,
प्रेरित करा आणि आपला शेतकरी समाज सुधरवा आणि आपला देश सुधरवा. धन्यवाद.
एवढ्या दुरून तुम्ही आमच्या शेतीला व्हिजिट देण्यासाठी या ठिकाणी आलात दादा, आमची शेती बघितली, त्याबद्दल मी पण तुमचा खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद साहेब. राम राम साहेब.
राम राम राम.
धन्यवाद साहेब. राम राम. ओके.